नाशिक जिल्ह्यातील जायखेडा येथून सुरू झालेली भोलेनाथ कावड पदयात्रा यंदा तिसऱ्या वर्षात मोठ्या उत्साहात पार पडली. 29 जुलै रोजी मोक्षगंगेचे पवित्र तीर्थ घेऊन शेकडो शिवभक्त आणि नाथभक्तांनी तोरणमाळच्या दिशेने प्रस्थान केले. ही यात्रा श्रद्धा आणि भक्तीचा एक अनोखा संगम ठरली. संत महंतांच्या आशीर्वादाने यात्रेचा शुभारंभ. या आध्यात्मिक यात्रेला अनेक संत महंतांनी आपले पावन आशीर्वाद दिले. यामध्ये महंत योगी गहिनीनाथजी, योगी दीनानाथ महाराज, योगी मोहनदासजी, योगी गणेशनाथजी, योगी संजूनाथजी, अरुणनाथजी, सिद्धनाथजी महाराज, चेतनानाथजी, हरिनाथजी, श्रावणीनाथजी, संतोषनाथजी, सुरेशनाथजी आणि गोरख महाराज रायते यांचा समावेश होता. यात्रेचा मार्ग आणि मुक्काम. यात्रेकरूंनी विविध टप्प्यांमध्ये प्रवास करत आपले ध्येय गाठले. या पदयात्रेचा प्रवास: पहिला मुक्काम दिघावे, दुसरा मुक्काम कळंबीर, तिसरा मुक्काम वैदने, चौथा मुक्काम अनारड, पाचवा मुक्काम राणीपूर येथून तोरणमाळ घाटाकडे प्रस्थान. आयोजक आणि मान्यवरांनी उपस्थित या भव्य आयोजनासाठी महेंद्र जाधव, अनिल गोसावी, अमोल गुरव आणि बाळा सूर्यवंशी यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्यासोबत अनेक शिवप्रेमी आणि नाथभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, जायखेडा गावच्या सरपंच शोभा निवृत्ती गायकवाड आणि उपसरपंच विद्या कांतीलाल देवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या मान्यवरांनी भाविकांना शुभेच्छा देत त्यांचे मनोबल वाढवले. या पदयात्रेने तोरणमाळ येथील भोलेनाथांच्या दर्शनासाठी भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. हा सोहळा श्रद्धा आणि भक्तीच्या भावपूर्ण वातावरणात यशस्वीपणे पार पडला. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.